तर चला बघा, आता म्हणलं बसल्या बसल्या थोडंसं ध्यानात आलं, म्हणलं बसल्या बसल्या तुमच्या संग बोलावं. आणि कशानं ध्यानात आलं माहिती आहे का? कारण की बघा बराच वेळ झाला ना पाऊस पडतोय बघा इथं बारामतीमध्ये आमच्या इथं बघा. तर कुणाकडं सॉरी बरं का, तर नक्कीच कमेंट करून सांगा कोणाकोणाच्या गावाकडं पाऊस पडतोय, कुठं पडतोय कुठं नाही, तर नक्कीच कमेंट करून सांगा. कारण की बारामतीत तर बराच वेळ झाला पाऊस येतोय, एक तास झाला बघा. आणि आभाळ पण इतकं काळं भंगार आभाळ आलं का नाही. तर दुर्गा झोपली होती मागाशी, माझं तर लक्ष पण नव्हतं. काय झालं, बंब फुटला का? तू मोठी पॅन्ट का काढली बा? घाल, थंडी वाजते, उठ उठ. तर काय बोलत होते काय माझ्या ध्यानातनं पण गेलं बघा. हां, माझं तर लक्ष पण नव्हतं बाहेर, कारण दुर्गा घरात झोपली होती आणि त्याच्यापाशीच मी काम करत होते इथं घरात. पसारा हे आवरत होते, कारण दुर्गालाच किरकिर करायला लागली. मग एका वेळेस बघितलं तर बाहेर सगळं आभाळ आलतं, अंधार पडल्यासारखं झालं होतं बघा. इतकं आभाळ आलतं, कपडे धुतलेले सगळे बाहेर. तर बघा मी काल ह्यांना जे बोलत होती ना, शेवटी तेच झालं बघा. मला माहित होतं काय होणार आहे. थोडं बरं वाटायला लागलं की बाहेर नेलं, काल जयंतीला नेलं, जायचं पण महत्वाचंच होतं बरं का तसं. तर गेलो नाही होय करत करत, पण जास्त होऊन बसलं ह्यांच्यामुळं सगळं. निस्ताराची बारी आली आता. तर जे नको तेच होऊन बसायला लागलं. कारण की बघा दुर्गा बघा लय किरकिर करायला लागली. मग कालच म्हणलं होतं मला होईन जास्त काय व्हायचं ते दुखणं येईन, तर उलटं होऊन बसलं, दुर्गाला व्हायला लागलं. तर दुर्गाला झालाय कप. म्हणजे काल जरा सकाळपासून पेकळल्याने पेंगाळल्याने करत होते, पण जरा जास्तच झाले रात्रीपासून. चांगली होती, खेळत होती चांगली. हां, नाटकं करू नको, माझी सगळी कानातले घेतल्यात तो कपाटातले काढून. व्हिडिओ पण कट झाला ह्याच्या नादात. म्हणलं आता सरसकट तुमच्या संग थोडं बोलावं आणि हाय असं टाकावं. तर आता एडिटिंग करायची बारी आली, दाखवते. तर चांगली होती, खेळत होती आपली, चांगला असता असताच कप झाला, सर्दी झाली, चांगली जाम झाली, मरणाची पॅक झाली बघा. तर काय नाही बघा, केळं आणतात रोजच्या रोज घरात किती पण, ती लेकरांच्या नादाने केळं खातीय. तर जास्त केळं खाऊन खाऊन तिला चांगलं असताना कप झाला आणि सर्दी पण असे झालं. तरी पण काल फिल्टरचं पाणी होतं टाइमपाशी, एक एक कानातलं दाखवते. तरी बघा रात्री आम्हाला जयंती न्यायला उशीर झाला, अकरा वाजल्या होत्या. आणि मला तर असली झोप लागली होती ना, हिला रात्री झोपवताना घरी आल्या काय सुचत नव्हतं. खिडकीला धडकली तिथं मागं बसल्या जाग्या. हिला औषधी पाजलं कपाचं, खोकल्याचं सर्दीचं ह्याचा मिक्स औषध औषध होतं ते पाजलं, मांड्या घेतली आणि तिथंच अशी डोक्याला लागलं बघा, खिडकी लागली ती खिडकी. तिला मांडीवर झोपवत होती मी, ह्यांनी लागला हसायला. हिला झोपवली रात्री इतका उशीर होऊन पण, इतकी झोप लागून पण हिला मी रात्री वाव्याने शिकली, तेव्हा कुठेही झोपली बघा. चांगलं वावा गरम केलता करपूस तर काय झालं मग ही झोपली.
मग नंतर मी झोपले. मग परत विक्स पण लावली होती, चांगली पॅक केली होती. आणि तुम्ही म्हणता म्हणता बघा बाहेर जाताना दुर्गाला टोपी घालत जा, स्वेटर का ग बाळा फेकलं कानातलं आण जा, स्वेटर घालत जा. तर मी सगळं करते, सगळं नीट करते, पण ही पोरगी काय करते, गाडीवर बसलं की काढून फेकून देते टोपी डोक्याची. बघा कशी घालायची सांगा तुम्ही, सवयच नाही. तिच्या अंगावर टाकलं ना झोपल्यावर, रग अंगावर टाकलं तर काढून फेकून देते. तिला नुसती गार हवा लागते. मग हे असं होतं बघा, थोडं बाहेर कुठं गेलं की जास्त होतं. पडली का? उठ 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 पडली. आणि सगळे कानातले घेतले आता हे ना दुर्गाने, एक एक घेते आणि टाकून देते. म्हणून बसली, म्हणलं आता हिच्यापाशी ध्यान ठेवत ठेवत तुमच्या संग बोलावं, व्हिडिओ पण बनवा म्हणलं बसल्या जाग्यावर. कानातलं भ्या वाटतंय तोंडात घालायचं म्हणून इथंच बसली होती ह्याच्यापाशी. राधू काय करते ग बाळा?
पाड
हम्म
पाड
पाडा लिहिते,
पाड पाड सोळाच्या माझं मम्मी बावीस बावीसचा चाललाय.
पाडा दाखव.
उलट दिसतंय,
दुर्गा कसं व्हायचं तुझं? घरच्या घरी सगळं उपचार करते दुर्गाला मी.
उलट दिसतंय का? हा, असं कसं उलट लय दिसतंय बघा.
का म्हणतात ना दवाखान्यातल्यापेक्षा घरी पण असा फरक पडतो घरच्या ह्याने, काय म्हणतात त्याला, अं, काय अयो पाटी लागली राधू, दा द्या इकडं कानातलं. तिला आज गंधा पावडर नाही केलं काही नाही. मी पण तशीच होती, याड्या माणसाने बसले होते सकाळपासून कामाच्या नादी लागत. आता विनय घातली मगाशी काम झालं, कानातलं मॉडर्न. आणि दुर्गा उठली झोपेत ना, तिला आता गंध पावडर हे करायचं. तेल नाही लावलं डोक्याला, काय नाही, आंघोळ केल्यापासून तशीच आहे. खटाळाच आलता मला तर आज, काय झालं तर काय माहित. माझा पण अवतार बेकार होता आणि हिला पण तशीच ठेवली. पिन नाही काढायची. पप्पाला म्हणा तुमच्यामुळं झालं मला दुखणं आलं म्हणा. नेता का म्हणा बाहेर फिराय वातावरणात, बेकार वातावरणात बोलला तर लय राग येतो.
तर
काय पाटे दुसरी घे राहतो पाटे हिला, ह्यात आहे की बघ की आणखी नाही कशी मागते. ओमने तर बॉटल पण नाही काढली, तिला पाटे दे एक.
सत्तर अठ्ठावीस चौदा रुपये चाळीस चौदा चौदा
तर बघा बाहेर दाखवते तुम्हाला, लय थंडी वाजते, पाऊस पडतो या, लय थंडी वाजते या. कसलं वातावरण डेंजर झालंय बघा कसं दिसतंय. तिकडं पुढं सगळं स्वच्छ केलं तर गणपतीच्या टायमाला, त्याच्यामुळे भारी वाटतंय तिकडं पण. तर पाऊस आता उघडलाय, इतक्या पाऊस होता त्या टायमाला व्हिडिओ घेतला ना, आणि आता घेते पाऊस उघडल्यावर. काय दुर्गा मामा आता अभ्यास करणार आहे. चला दुर्गा करते अभ्यास, तुम्हाला दाखवते. ये बाळा इथं लय नाद आहे तिला अभ्यासाचा. दुर्गाला तिला बोलल्याला कळतं, सगळं कळतं, फक्त बोलायचंच नाही. सगळं काम पण करते. कसं करायचं अभ्यास? एक दोन कसं काढायचं बाबुल्या? काढा काढा एक एक काढा. बघा नुसतं रेषा वाढते, उर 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 रेषा वाढते. मग असे पण बघा खानच्या घरी सगळेजण गेले होते लेकरं ह्यांनी, परत आले माघारी. ह्याला ट्युशनला जायचं होतं, ह्यांनी रागा रागा आणलं. म्हणलं तुझ्यामुळे व्हिडिओ पण पडला, ट्युशन ट्युशनच करते. तर मग अशी राधू पण ट्युशनवरून आले, आता परत थोड्या वेळाने जायचंय तिकडल्या घरी. ओम पण तिकडंच आहे, ओम काय माघारी आला नाही. ह्यांनी गेल्यात बाहेर कुठतरी, त्यांचा मित्र आलाय त्याच्या त्यांच्याबरोबर गेल्यात बघा. बघू काय केलं. आमच्या राधूचा अभ्यास कसा चाललाय.
पाड
राधूचं अक्षर आज काय शिकवलं राधू ट्युशनला?
पाड चाललं ना. हम्म?
काय शिकवलं?
गणित गुणाकार पुन्हा बिनबक्ता बिनबक्ता जोड शब्द.
मला म्हणत होते हा माझं पाड घे म्हणत होते, तर मला राधूचं पाड घ्यायच्यात आता.
लय
मला तर काय झालंय काय माहितलं, येड्याने होते बोट नुसते ठसठस करतात, कधी नीट होती काय माहिती. काम करते ते वरण चांगले, पण लय हाल होतात माझं. तर काय सांगू तुम्हाला आता, नुसतं हातापायात अवसान गेल्यासारखं झालं या. ते बोट ठसठस करतात मरणाचे, काय कामच करता येईना. तसंच चाललंय आपले बाड, काय म्हणतात गाडी कशी ढकलतात पुढं, तसं चाललंय कामासाठी. काय नागपूस आहे लय निर्मळ बाबू माझा. थोडं काय झालं की हो करू करू सांगते हात करून नागपूस म्हणून. तर जाऊ द्या, चला सांगा म्हणलं थोडंसं तुमच्या संग बोला म्हणलं, बसल्या बसल्या टाइमपास म्हणून बनवला व्हिडिओ. त्यात पण बोलताना चुकले, पटापटा बोलायला गेलं की काय ना काय चुकतं. पुसलं का नाक? पुसलं? हां पुसलं. <laughs> तिचीच पॅन्ट केली छोटी पुसायला, तिच्या ध्यानात राहतं, लगेच पुसते हाताने. तर चला बघा आता म्हणलं बसल्या बसल्या थोडंसं ध्यानात आलं, म्हणलं बसल्या बसल्या तुमच्या संग बोलावं. आणि कशानं ध्यानात आलं माहिती आहे का? कारण की बघा बराच वेळ झाला ना पाऊस पडतोय बघा इथं बारामतीमध्ये आमच्या इथं बघा. तर कुणाकडं सॉरी बरं का, तर नक्कीच कमेंट करून सांगा कोणाकोणाच्या गावाकडं पाऊस पडतोय, कुठं पडतोय कुठं नाही, तर नक्कीच कमेंट करून सांगा. कारण की बारामतीत तर बराच वेळ झाला पाऊस येतोय, एक तास झाला बघा. आणि आभाळ पण इतकं काळं भंगार आभाळ आलं का नाही. तर दुर्गा झोपली होती मागाशी, माझं तर लक्ष पण नव्हतं. काय झालं, बम फुटला का?
तू मोठी पॅन्ट का काढली बाळा? घाल, थंडी वाजते. उठ उठ. तर काय बोलत होते काय माझ्या ध्यानातनं पण गेलं बघा. हां, माझं तर लक्ष पण नव्हतं बाहेर, कारण दुर्गा घरात झोपली होती आणि त्याच्यापाशीच मी काम करत होते इथं घरात. पसारा हे आवरत होते, कारण दुर्गालाच किरकिर करायला लागली. मग एका वेळेस बघितलं तर बाहेर सगळं आभाळ आलतं, अंधार पडल्यासारखं झालं होतं बघा. इतकं आभाळ आलतं, कपडे धुतलेले सगळे बाहेर. तर बघा मी काल ह्यांना जे बोलत होती ना, शेवटी तेच झालं बघा. मला माहित होतं काय होणार आहे. थोडं बरं वाटायला लागलं की बाहेर नेलं, काल जयंतीला नेलं. जायचं पण महत्वाचंच होतं बरं का तसं. तर गेलो नाही होय करत करत, पण जास्त सोम बसलं ह्यांच्यामुळं सगळं. निस्ताराची बारी आली आता.